नमस्कार, DT news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. देवभूमी माहूरगडमध्ये आपलं स्वागत आहे. माहूर शहरातील हा तहसील कार्यालयाचा परिसर आहे आणि या परिसराच्या प्रवेशद्वाराजवळच विजूभाऊ कांबळे नावाच्या या तरुणाची ही चहाची छोटीशी टपरी आहे. मागील 20 वर्षापासून ते चहा विक्रीचा व्यवसाय करतात. अत्यंत विनम्र स्वभावाचे असलेल्या विजूभाऊंनी अनेक राजकीय नेत्यांची मने जिंकलेली आहेत. त्यामुळेच या परिसरातील सर्वच नेते मंडळी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी त्यांना जवळून ओळखतात. अशा विनम्र स्वभावाच्या विजूभाऊ कांबळे यांना आर्थिक मदत करण्याचं प्रशांत भाऊंनी सांगितलं आणि त्यांच्याच मदतीतून त्यांची आता आलिशान चहाची कॅन्टीन होत आहे.
विजय नागोराव कांबळे.
किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
20-25 वर्षापासून.
आता नवीन कॅन्टीनची बांधणी झालेली आहे.
हो सर.
हे कशा प्रकारे, कोणाच्या मदतीने?
हे 20 वर्ष 25 वर्षापासून माझा व्यवसाय आहे, पण याच्यात काही सुधारणा न झाल्यामुळे अचानकच प्रशांतभाऊ राठोड, कक्ष अधिकारी मुंबई, हे सहज दर्शनासाठी आले असता त्यांनी विजूभाऊ हे कोण माणूस आहे याला पाहण्यासाठी म्हणून एक भेट द्यायची. त्यामुळे इथं आल्याच्या नंतर त्यांचा मी शाल श्रीफळ घालून साल सत्कार केला. नंदू संतान, आपले माहूरचे ज्येष्ठ पत्रकार इलियास भवानी, विनोद पाटील सूर्यवंशी, राजू दराडे असे सर्व काही कार्यकर्ते होते. त्यांच्या हस्ते सत्कार झाल्याच्या नंतर चहा पाणी पिल्याच्या नंतर भाऊ तर चहा घेत नाही म्हटले, पण भाऊच्या मनात काय होतं ते माहित नाही मला. सहज मग कुठं आहे तुमची कॅन्टीन? भाऊ म्हटलं माझी कॅन्टीन इकडे बाजूला आहे. तर त्यांना मी दाखवल्याच्या नंतर मी भाऊ म्हणले हे तुझी परिस्थिती अशी का? त्याच्यानंतर भाऊला आश्चर्यचकित झाले आणि भाऊ म्हणले याला खर्च किती लागेल आणि प्लॉट कुणाचा आहे काय नाही असं सर्व विचारपूस केल्याच्या नंतर त्याला खर्च अंदाजे 2 लाख रुपयापर्यंत येते भाऊ, विटीचं बांधकाम वगैरे करा म्हणले होते. पण आम्ही विचार केला भाऊ द्यायला म्हणजे काय पूर्ण संपूर्ण हेच करायचं नाही आपल्याला, साधा आपलं व्यवस्थित टीन शेडचं वगैरे बनवून हे करावं म्हणून भाऊनी लगेच 5,000 रुपये काढून दिले आणि हे ॲडव्हान्स राहू द्या आणि कामाला सुरुवात लावा आणि मला 8-15 दिवसात पुष महिना झाल्याच्या नंतर कॅन्टीन तुमची चांगली दिसली पाहिजे आणि तुम्ही चांगले स्वभावाचे आहे म्हणून मला बरेच लोकांच्या तोंडातून ऐकायला भेटते, प्रत्येक वेळ मुंबईला पण तुमचं नाव निघते, म्हणून मी खास तुम्हाला भेटण्यासाठी आलो. आणि तुम्हाला भेटल्यानंतर मी पण आश्चर्यचकित झालो की विजूभाऊ एवढा गरीब माणूस, याला आपण आर्थिक मदत करावं या उद्देशाने भाऊनी सढळ हाताने मला मदत केली आणि मी त्यांचे मरेपर्यंत उपकार विसरू शकणार नाही. मी मग त्यांना भाऊ एक अचानक कधी येतील तर माझ्याजवळ त्यांनी त्यांचं डोकं झुकाव या उद्देशाने मी त्यांच्या आईच्या नावावर त्यांच्या आईचा फोटो एकदम कॅन्टीनमध्ये लॅमिनेशन करून लावणार आहे. आणि आले तर प्रशांत भाऊ पहिले दर्शन माझ्या कॅन्टीनला त्यांचं डोकं झुकाव या उद्देशाने मी त्यांच्या आईचा फोटो लावून त्यांचा मरेपर्यंत उपकार विसरणार नाही. आणि अशा पद्धतीने भाऊ येतील. आता येताच हे उद्घाटन सोहळा सोमवारी दिनांक 17/2 रोजी असल्यामुळे बरेच काही लोकांची गर्दी होणार आहे. त्यासाठी आम्ही आमच्या परीने जेवण म्हणा, नाश्ता, चहा पाणी हे आमच्या पद्धतीने करू. याच्यात भाऊला आम्ही काही त्रास देणार नाही. भाऊ आले हेच खूप झालं आणि मला जिंदगीभराची हे हो कमाई झाली असं समजतो. आणि भाऊचे नेहमी नेहमी त्याच्या कॅन्टीनला दर्शन व्हावे त्याच्यामुळे मी त्यांच्या आईचा फोटो टाकला आणि त्यांच्या आईचं नाव ठेवलं आहे.
ओके.
आणि त्यानुसार मी या व्यवसाय चांगल्या प्रकारे पार पाडील.
बातम्याच्या अधिक अपडेटसाठी आमची लोकप्रिय वेबसाईट www.dtnewsindia.online वर आपण लॉग इन करू शकता. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद. बघत रहा DT news Marathi.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.